नमस्कार सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, आता नुकताच हिवाळा सुरू झालेला आहे आणि थोडी थोडीशी थंडी पडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि थंडी पडायला सुरुवात झाली म्हणजे आपल्या महिलांचा एक प्रॉब्लेम जास्त प्रमाणात आपल्याला फेस करावा लागतो, ते म्हणजे ओठ फाटणे, स्किन फाटणे किंवा चेहरा काळवंडणे, त्याचबरोबर आपले जे केस आहेत ते रुक्ष होणे. तर खूप खूप साऱ्या स्किनच्या समस्या, केसांच्या समस्या हिवाळ्यामध्ये आपल्याला फेस कराव्या लागतात. तर सुरुवातीला तर तुम्हाला दिसत असतील की काही फोटोज मी माझे टाकलेले आहेत, जे की दोन ते तीन वर्षांपूर्वीचे हे फोटो मी सुरुवातीला व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. तर या फोटोंमध्ये तुम्ही पाहत आहात की खूप सारे वांग वांगाचे डाग माझ्या चेहऱ्यावरती आहेत. त्याचबरोबर चेहरासुद्धा खूप निस्तेज असा दिसत आहे, म्हणजे चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचं तेज नाही किंवा स्मूथनेस अजिबातच नाही. आणि त्यानंतरचे काही फोटो तुम्ही माझे लेटेस्ट जे आहेत, जे आत्ता नुकतेच मी दिवाळीच्या आसपास किंवा दिवाळीच्या वेळेस क्लिक केलेले आहेत, ते सुद्धा मी टाकलेले आहेत. त्यात आणि पहिल्या चेहऱ्यांमध्ये तुम्हाला नक्कीच फरक जाणवत असेल. तर आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी एक क्रीम शेअर करणार आहे जी आपण चेहऱ्यासाठी सुद्धा वापरू शकतो आणि गेली दोन ते तीन वर्ष ही जी क्रीम आहे ती मी स्किनसाठी तर वापरतेच वापरते, त्याचबरोबर माझ्या केसांसाठी सुद्धा मी ही जी क्रीम आहे ही वापरते आहे. अगदी चार ते पाच घटक यासाठी आपल्याला लागणार आहे. आता हिवाळ्यात म्हणा किंवा इतरही ऋतूंमध्ये म्हणा, ज्यांचे केस अगदी चिमणीच्या घरट्याप्रमाणे धुतल्यानंतर होतात, खूप गुंता केसांमध्ये होतो किंवा कुरळे केस आहेत आणि कुरळ्या केसांमध्ये गुंता खूप जास्त होतो, तर अशांसाठी तर ही क्रीम खूपच महत्त्वपूर्ण आहे, खूप खूप खूपच उपयोगाची आहे. शंभर टक्के तुम्हाला याचा फरक जाणवणार आहे. फक्त तुम्हाला रेग्युलर याचा वापर करावा लागणार आहे. किमान एक महिनाभर जरी तुम्ही रेग्युलर वापरलं, चेहऱ्यासाठी तर पटकन फरक पडतो, पण जर तुम्हाला केसांमध्ये खूप छान असा फरक तुम्हाला अनुभवायचा असेल तर महिनाभर तरी तुम्हाला आठ दिवसातून एकदा दोनदा वापरणं गरजेचं आहे. खूप छान आणि स्मूथ केस होतात, केसांमध्ये गुंता तर अजिबातच होत नाही. तसेच जर तुमच्या चेहऱ्यावरती प्रत्येक ऋतूमध्ये, पण हिवाळ्यामध्ये याचं प्रमाण जास्त असू शकतं, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्सचा जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तो अगदी दोन ते तीन वापरांमध्ये सुद्धा समूळ नष्ट होतो या क्रीमने, कारण मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. खूप चा खूप कमी घटकांमध्ये आपण ही क्रीम बनवणार आहोत. बाहेरचं महागडं mosturizer आणणं किंवा बॉडी लोशन आणणं प्रत्येकाला जमेलच असं नाही आणि त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि काहींच्या स्किनला कुठल्याही बाहेरच्या ज्या क्रीम आहेत त्या सूट होत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा ही ऑल स्किन टाईप क्रीम आपण बनवणार आहोत. त्यामुळे कुठल्याही महागड्या क्रीम तुम्हाला घेण्याची गरज नाही. ही क्रीम तुम्ही चेहऱ्याला, पूर्ण बॉडीला, हातांना, पायांना, केसांना सगळीकडे यूज करू शकता आणि याचे खूप छान रिझल्ट तुम्हाला मिळणार आहेत. फक्त तुम्ही ही क्रीम एकदा करून पहा आणि वापरून पहा.
तुम्ही नक्कीच मला म्हणजे शंभर टक्के खात्री आहे, गॅरंटी आहे की तुम्ही आपल्या व्हिडिओ खाली येऊन नक्की कमेंट कराल की याचा खूप छान अनुभव किंवा याचा खूप छान फरक तुम्हाला पडलेला आहे. माझ्या चेहऱ्यावरचे वांग आता नव्वद टक्के कमी झालेले आहे. त्याचबरोबर चेहरा सुद्धा हा एकदम स्मूथ झालेला आहे आणि एकदम छान असा चकचकीत चेहरा या क्रीमने आपला होत असतो आणि क्लिअर आणि स्मूथ स्किन कोणाला आवडत नाही. पण या क्रीमबरोबरच, या क्रीम लावण्याबरोबरच तुम्हाला काही गोष्टीसुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण कुठलीही क्रीम जेव्हा आपण लावतो ती लावण्या अगोदर तुम्हाला patch test करणं गरजेचं आहे. जरी ऑल स्किन टाईप असलं तरी एखाद्या घटकाची आपल्याला ॲलर्जी होऊ शकते. तर चला आपण कृती पाहून घेऊयात. तर चला आपण डायरेक्ट क्रीम करायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर या मी घेतलेल्या आहेत व्हिटॅमिन, जे व्हिटॅमिन ई असतं तर त्याच्या टॅबलेट आहेत. तुम्हाला सहजच एखाद्या मेडिकल स्टोअरमध्ये खूप कमी प्राईजमध्ये या मिळून जातात. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ॲलोवेरा जेल, जे की कुठल्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता, काहीच हरकत नाही. मी पत पतंजलीचं वापरलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला गुलाबजल किंवा हे मी डाबर गुलाबरी घेतलेलं आहे, तर कुठलंही तुम्ही गुलाबजल घेऊ शकता आणि ग्लिसरीन एक आपल्याला लागणार आहे. तर फक्त या चार गोष्टी आपल्याला स्किनसाठी वापरायच्या आहेत आणि हे हेअरसाठी यामध्ये एक अजून एक गोष्ट आपल्याला ॲड करायची आहे, ते मी पुढे व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगेल. तर चला आपण आठ दिवसांसाठी ही क्रीम मी बनवते आहे. तर आपल्याला दोन चमचे जे आहेत ना ते ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे. तर एक एका व्यक्तीसाठी आठ दिवसांपुरती ही क्रीम आपण बनवणार आहोत. तर तुम्ही सकाळी समजा घरातच राहणार असाल, गृहिणी असाल, तर सकाळी अगदी आंघोळ केल्यानंतर लावली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. पण शक्यतो रात्री झोपताना ही क्रीम लावा आणि सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुमचा चेहरा अगदी छान चकचक चकचकीत क्लिअर झालेला दिसणार आहे. अगदी दुसऱ्या दिवशी तुम्हाला फरक जाणवणार आहे. त्यानंतर दोन चमचे ॲलोवेरा जेलमध्ये आपल्याला एक चमचा ग्लिसरीन ॲड करायचा आहे. आता जर तुमची स्किन जास्त ऑइली असेल तर अर्धाच चमचा तुम्ही ग्लिसरीन घ्यायचा आहे. पण हिवाळ्यामध्येच आपल्या स्किनला मॉइश्चरायझर आवश्यक असतं, थोडंसं ऑइलसुद्धा आवश्यक असतं, त्यामुळे एक चमचा मी इथे जे ग्लिसरीन आहे ते घेतलेलं आहे. तर ग्लिसरीनसुद्धा तुम्हाला कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये मिळून जाईल. त्यानंतर व्हिटॅमिन ईच्या दोन टॅबलेट आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत, दोन कॅप्सूल आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. कॅप्सूलला थोडंसं पिनाने वगैरे थोडंसं होल पाडून आपल्याला त्यातलं जे ऑइल आहे ते यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा त्याचं प्रमाण वगैरे असं काही नाही. आठ आठ दिवसांसाठी मी ही क्रीम स्वतःसाठी बनवत असते, तर तुम्ही सुद्धा अशाच प्रमाणात बनवू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जास्त दिवसांसाठी सुद्धा बनवू शकता. ही क्रीम काही खराब होत नाही. सुरुवातीला तर मी लहान बाळ असल्यामुळे सुरुवातीला एक एक दोन दोन महिन्याची सुद्धा क्रीम ही बनवून ठेवलेली आहे आणि खूप छान कंटिन्यू ही क्रीम क्रीम मी वापरते. आणि अक्षरशः एक जी व्यक्ती आहे, माझीच फ्रेंड आहे, ती तर मला म्हटली की तू कदाचित पार्लरमध्ये जाऊन फेशियल वगैरे करत असेल, त्यामुळे तुझा चेहरा इतका छान झालेला आहे. तर कुठल्याही प्रकारचं फेशियल मी शक्यतो पार्लरमध्ये जाऊन करत नाही, जे मला सूट होत नाही. मी घरच्या घरी क्लीनअप वगैरे करत असते. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये गुलाबजलचे सुद्धा दोन तीन दोन ते अडीच चमचे घ्यायचे आहेत. गुलाबजल थोडंसं जास्त झालं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. गुलाबजलाने आपली त्वचा उजळते आणि जे क्लिअर होते, थोडक्यात जे काही डलनेस वगैरे आपल्या स्किनवरती असेल तर तो गुलाबजल कव्हर करत असतं. आणि त्यानंतर आपल्याला जी ही क्रीम आहे ही छान मिक्स करून घ्यायची आहे आणि एखाद्या एखाद्या छोट्याशा डबीत आपल्याला ही भरून घ्यायची. आणि एकतर सकाळी तुम्ही घरात असाल तर सकाळी आंघोळीनंतर सुद्धा लावू शकता किंवा रोज रात्री झोपताना तुम्हाला कंटिन्यू आठ दिवस तरी ही क्रीम क्रीम वापरायची आहे. आणि त्यानंतर मला शंभर टक्के खात्री आहे, गॅरंटी आहे की तुम्ही ही क्रीम वापरणं बंदच करणार नाही. एवढा याचा म्हणजे फायदा आपल्याला स्किनला होतो. ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स तुम्हाला पाहायला सुद्धा मिळणार नाही तुमच्या या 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 क्रीमच्या वापराने. तर नक्की वापरून पहा. आणि आता केसांना वापरण्याआधी आता हीच ही जी क्रीम आहे तुम्ही हातापायांना लावू शकता, त्याचबरोबर चेहऱ्याला, केसांना वापरू शकता. पण केसांना वापरताना आपल्याला यामध्ये एक गोष्ट ऍड करायची आहे. समजा तुमचे केस खूप लांब असतील तर थोडीशी जास्त क्रीम लागेल, नाहीतर मीडियम केस असतील तर दोन चमचे क्रीम घेऊन आपल्याला त्यामध्ये थोडंसं कोमट करून एखादं ना नारळाचं तेल म्हणजे केसांचं पॅराशूटचं तेल वगैरे तुम्हाला वापरायचं आहे. मी तर पॅराशूटच वापरते आणि तुम्हाला सुद्धा सांगेल की पॅराशूटच तेल वापरा. जेव्हा तुम्ही केस धुणार असाल त्याच्या आदल्या रात्री आपल्याला ही थोडीशी क्रीम घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला जितकं आपल्याला लागेल आपल्या केसांसाठी तर तितकं आपल्याला पॅराशूट तेल टाकायचं आहे. थोडंसं कोमट करून टाकलं तर चांगलं, त्यामुळे केसांची वाढ सुद्धा छान होते. त्याचबरोबर तुम्ही त्यामध्ये थोडासा कापूर, जो भीमसेनी कापूर असतो तो सुद्धा थोडासा बारीक करून तो कापूर सुद्धा टाकू शकता. अगदी या मिश्रणात सुद्धा टाकू शकता. जो मी टाकते पण काहींना तो सूट होणार नाही, त्यामुळे मी सांगितलेला नाही. जो कापूर आहे भीमसेनी कापूर, त्याने सुद्धा आपली स्किन जे बॅक्टेरिया वगैरे असतील, धुळीमुळे फोड येत असतील, पिंपल्स येत असतील तर ते सुद्धा त्याने जातात. तर तुम्हाला सूट होत असेल भीमसेनी कापूर तर नक्कीच तुम्ही थोडासा चिमूटभर थोडासा कुस्करून मिक्स करून चेहरा चेहऱ्याला सुद्धा लावू शकता आणि केसांना तर आवर्जून लावा. याने काय होतं की केसांमध्ये काही फंगल इन्फेक्शन असेल किंवा डॅन्ड्रफ असेल किंवा खाज वगैरे येत असेल केसांमध्ये तर ती पूर्णपणे निघून जाते आणि आपले या मिश्रणाने आणि त्याचबरोबर भीमसेनी कापूर वापरल्याने आपले जे केस आहेत ते अगदी स्मूथ होतात आणि भरभर आपले केस वाढ वाढायला लागतात. अगदी एक वर्षभरात माझे केस भरपूर असे वाढले होते फक्त हे ह्या एका तेलाने. तर हे तुम्ही नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.